या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
या आठवणींना उजाळा देत आहेत. काही आतमधले दृश्य हे आपल्याला विचलित करू शकतात. चा बेडरूम, या बेडरूम पहा, काही क्लिप पडलेले आहेत खालून. कळत नव्हतं, साखर झोपेत सगळे झोपले होते आणि ही भयानक घटना घडली मित्रांनो. सगळे प्रयत्न हे निष्फळ झालेले आहेत. मनाला सुन्न करणारी घटना. घरामध्ये जातोय जिथे मालक राहत होते याच ठिकाणी हे पहा, हे पहा, याच ठिकाणी हे मालकांची बेडरूम आहे, ही खोली आहे. दाखवताना अंगावर माझ्या शहारा येत आहेत मित्रांनो. खूपच भयानक परिस्थिती. ही एक भयान दृश्य, मनाला चटका देणारी घटना इथे घडलेली आहे. तुम्ही पाहू शकता सर्व काही जळून खाक झालेलं आहे. हे टॉवेल बनवण्याचा जो धागा दोरा असतो ते इथे बंडल पडलेले आहेत. पूर्ण काळोख इथे या ठिकाणी झालेला आहे. त्या ठिकाणी गाद्या वगैरे दिसत आहेत मित्रांनो. हाच कारखाना आहे जो सध्या आगीच्या भस्मखानी झालेला आहे. हा पहा मशिनरी, लाखो करोडोंची मशिनरी होती, जळून खाक झालेली आहे. खालचा भाग आहे, याच ठिकाणी आगीला सुरुवात झालेली आणि आपण आता वरती जाणार आहोत. ही पहा वरती जाण्याचा हा मार्ग आहे. याच ठिकाणी कामगार काम करत होते. कुणालाही माहिती नव्हतं की साखर झोपेत अशी घटना घडणार आहे. वरती जातोय ज्या ठिकाणी मृतदेह बाहेर काढण्यात आलेले होते. लाईव्ह दृश्य तुम्ही पाहताय solapuri katta news चॅनलवरती. हे पहा दृश्य मित्रांनो, हा वरचा भाग आहे कारखान्याचा. कारखान्याचा हा वरचा भाग, मनाला हेलावून टाकणारी घटना मित्रांनो. हे पहा टॉवेल, टॉवेल हे पूर्णतः आगीने भस्मसात झालेले आहेत, जळून खाक झालेले आहेत. हसन मंसुरी जो मालक होता या कारखान्याचा, याच खोलीमध्ये त्यांनी आपला जीव वाचण्यासाठी आतमध्ये बसून होते, पण दुर्दैवाने या सगळ्यांचा मृत्यू झालेला आहे. हीच खोली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. त्या ठिकाणी आपण जाणारच आहोत, तात्पुरते बघा. हो नाही बेडरूम, या बेडरूम पहा, काही क्लिप पडलेले आहेत खालून. बेड आहे, बेड पूर्णतः अर्धा जळालेला आहे. या ठिकाणीच कुणालाही कळत नव्हतं, साखर झोपेत सगळे झोपले होते आणि ही भयानक घटना घडली मित्रांनो. अग्निशामक दलाच्या बमने, कारखान्याने स्वतः येऊन ह्या ठिकाणी शर्थीचे प्रयत्न केले होते. आग होण्याचा भिंत फोडण्यात आलेली होती आणि कसेही करून या कुटुंबाला वाचवण्याचा प्रयत्न देखील केला होता, पण सगळे प्रयत्न हे निष्फळ झालेले आहेत आणि या दुर्दैवी घटनेमध्ये आठ जणांचा होरपळून मृत्यू झालेला आहे. हे खालचे दृश्य आहेत. याच ठिकाणी ही भिंत फोडून या पाच जणांना, मालकांना बाहेर काढण्यात आलं होतं. हीच हीच ती जागा आहे जिथे आपण थांबलेलो आहोत. जिथे हे दृश्य पहा, कारखान्याचे लाईव्ह दृश्य आहेत solapuri katta news चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भयानक घटना मित्रांनो, खूपच भयानक.
लाईव्ह दृश्य ही कपाट आहेत, काही ड्रेस आहेत, चार्जर आहे आणि साईडलाच एक कारखानासुद्धा आहे. सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलवरती पहा, फेअर अँड लवली पॉन्ड्सचे काही डबे पडलेले आहेत. कुणालाही माहिती नव्हतं की असा भयानक हादसा या ठिकाणी होणार आहे. सर्व काही जळून खाक झालेलं आहे मित्रांनो. खाली उतरण्याचा मार्गच या लोकांना, आठ जणांना काही कळलं नाही आहे. सगळं खाली उतरताना सुद्धा पूर्णतः आगीने कारखान्याला आगीने आपल्या मुठीत घेतलं होतं. त्यामुळे या कुटुंबाला, या कामगारांना बाहेर पडता नाही आलं. आपला जीव वाचवण्यासाठी शर्तीचे प्रयत्न केले होते, पण हे प्रयत्न असफल झालेले आहेत. गॅस शेगडी आहे, शेगडीचाही स्फोट झाला असल्याचा अंदाज या ठिकाणी आहे, कारण की तुम्ही पाहू शकता कसे भयानक परिस्थिती या ठिकाणी आहे. बेड आहे, फॅन आहे, सगळे काही जळून खाक झालेलं आहे. घर भिंत फोडण्यात आलेली आहे, कारण की आगीने आगीमध्ये वाचलेल्यांचा प्राण वाचवण्यासाठी भिंत फोडण्यात आली होती. हा खिडकी आहे लहान अशी, तुम्ही पाहू शकता. मनाला सुन्न करणारी घटना, पूर्ण भिंत काळोख्याने भस्मसात झालेली आहे. हेच दृश्य होते. याच ठिकाणी परिवार, कामगार, मालक या ठिकाणी राहत होते. या खोल्या होत्या. आतमध्ये आपण जाण्यासाठी भीती वाटत आहे, कारण की खूपच काळोख आहे आणि हे दृश्य मित्रांनो तुम्हाला विचलित करू शकतात. आतमध्ये जातोय आपण, घरामध्ये जातोय जिथे मालक राहत होते. याच ठिकाणी हे पहा, हे पहा, याच ठिकाणी हे मालकांची बेडरूम आहे, ही खोली आहे, हा एसी आहे. या एसी खंड लावला होता. मालकाला कळालं की आग लागलेली आहे, कुठं पळावं, काय करावं, काही सुचत नव्हता. या ठिकाणी मालक झोपले होते आणि पूर्णतः ह्या बघा, तुम्ही पाहू शकता मित्रांनो कॅमेऱ्यामध्ये कसा काळोखाने या आगीने आपल्या चपाट्यात घेतलं होतं आणि यामध्ये आठ जणांचा होरपळून मृत्यू झाला होता. या ठिकाणी मालक झोपले होते. ही मालकांची बेडरूम आहे मित्रांनो. या ठिकाणीच सगळेजण लपले होते. काय करावं, काय करू नये, काही सुचत नव्हतं. शेवटी या या ही दिसते या बेडरूम, या बाथरूममध्ये जाऊन लपले होते. आगीने एवढं जीव आकांतात आणलं होतं की काही कळत नव्हता. हे पूर्णतः इथं काळोख काळोख आहे. हे किचन आहे, अंधार आहे या ठिकाणी सध्या. भीती दाखवताना अंगावर माझ्या शहारा येत आहेत मित्रांनो. खूपच भयानक परिस्थिती. ही एक रूम आहे, दोन रूम, एक किचन हॉल. या ठिकाणी पण घर आहे, सध्या काळोख आहे, यामध्ये काही जाऊ शकत नाही तिकडे. अशा प्रकारे या भयानक घटना सोलापूर शहरातील एम I D C परिसरात या कारखान्याला, टॉवेल कारखान्याला आग लागली होती आणि या आगीमध्ये आठ जणांचा होरपळून मृत्यू झाला होता. सध्या या घटनेवर अनेक राजकीय नेत्यांनी आपली प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. काही नागरिक पाहुणे देखील आरोप करत आहेत.
आणि मुख्यमंत्री, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीसुद्धा या कुटुंबांना, पीडित कुटुंबाला आर्थिक मदतीची घोषणा केलेली आहे. ही दृश्य आहेत. जसा दिवस गेला तसा या ठिकाणी लोक, नागरिक पाहण्यासाठी येत आहेत, कामगार येत आहेत. दृश्य पहा मित्रांनो, हा परिसर आहे एम I D C परिसरातील हाच कारखाना, ज्या ठिकाणी रविवारी भयानक घटना घडली होती.